काही दिवसांपूर्वी मी बिहारमध्ये गेलो होतो इलेक्शनच्या काळामध्ये आणि मी व्यक्तिगत गेलो होतो. त्या ठिकाणी जाऊन काय वातावरण आहे, काय परिस्थिती आहे, लोकांचं काय म्हणणं आहे हे समजून घेण्यासाठी मी गेलो होतो. कारण तिथं जे इलेक्शन आहे ते वेगळ्या मुद्द्यांवर यंदा लढलं जात आहे. आतापर्यंत त्या ठिकाणी फार वेगळ्या पद्धतीने जातीपातीचं राजकारण त्या ठिकाणी होत होतं, पण यंदा विकासाच्या मुद्द्यावर RJDकडनं ते लढलं जातं आणि त्याला प्रतिसाद चांगला मिळतोय. ते बघण्यासाठी त्या ठिकाणी मी गेलो होतो. तिथे गेल्यानंतर लोकांशी चर्चा केली, बोललो. रिक्षावाला असेल, शिक्षक असतील, काही तिथं असणारे जे सर्वसामान्य लोक आहेत, युवा आहे, ते यांच्याशी सर्वांशी चर्चा केल्यानंतर त्यांचं म्हणणं आलं की BJPली यंदा फार वेगळी खेळी खेळली. LJPली JDUच्या विरोधातच जास्तीत जास्त लोक उभी केली. BJPच्या विरोधात कुठलाही व्यक्ती त्यांनी उभा नाही केला. त्यामुळे लोकांचं म्हणणं आलं की LJP ही BJPची बी टीम आहे आणि का त्या ठिकाणी उभी केली तर BJPला जास्त मतं मिळतील आणि त्या ठिकाणी JDU कमी होईल, मोठा भाऊ BJP होईल आणि सत्ता ही BJPची त्या ठिकाणी आणि मुख्यमंत्रीसुद्धा BJPचा असेल असं वाटत होतं आणि त्या हेतूतून तो निर्णय घेतला गेला. पण तिथं वातावरण फार वेगळं आहे. तिथं सर्वसामान्य लोक आणि युवकांनी इलेक्शन ताब्यात घेतलंय आणि RJD हे विकास, नोकरी या मुद्द्यावर इलेक्शन त्या ठिकाणी खेळते आणि त्यांना प्रतिसाद सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मिळतोय. तिथं तुम्ही गेल्यानंतर वातावरणच तिथं लोकांनी ताब्यात घेतल्यामुळे फार वेगळं आहे. त्यामुळे आशा करूया तिथं एक बदल होईल आणि हे कुडकुडीचं जे राजकारण आहे त्या ठिकाणी कुठेतरी ते त्या प्रकारचं राजकारण थांबेल आणि मोठा बदल हा बिहारमध्ये दिसेल असं लोकांशी चर्चा केल्यानंतर दिसतंय. बघूया उद्या काय होतंय.